नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तांदुळजाची भाजी कशी बनवायची याची अतिशय सुंदर रेसिपी पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी चाटून पुसून खातात ही भाजी. तर इथे मी तांदुळजाची भाजी स्वच्छ निवडून छानपैकी चिरून घेतलेली आहे. आता ती आपण 2 पाण्यांमध्ये धुवून घेणार आहोत. मी ते 2 पाण्यांमध्ये धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता कढई आपण गॅसवर ठेवायची आहे आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं छान मीडियम गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल छानपैकी आपली भाजी शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी थंड करायला ठेवायची आहे. भाजी थंड झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. आता आपली भाजी गार झाली आहे का पाहूया. मस्तपैकी भाजी गार झालेली आहे. त्यानंतर तेल तापल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची चिरून टाकायची आहे. मी इथे 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घ्या. कुणाला जास्त तिखट आवडतं, कुणाला कमी तिखट आवडतं, त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या इथे बारीक चिरून मी टाकलेल्या आहेत. एक 9 ते 10 मी पाकळ्या घेतलेल्या होत्या. मिरच्या आणि लसूण छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक केलेला नसावा, असा जाडसर आबडधोबड असा वाटलेला पाहिजे, तेव्हा ती भाजी खूप छान टेस्टी लागते. 1 मिनिटभर हा शेंगदाण्याचा कूट परतून घ्यायचा. त्यानंतर आपण ही भाजी छानपैकी पिळून घेतलेली आहे. घट्ट पिळून घेतल्यानंतर अशी मस्तपैकी कुस्करून टाकायची आहे त्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पुन्हा असं छान परतून घ्यायचं आहे आपण. आता परतताना तुम्ही अजून एक अर्धा चमचा तेल टाकू शकता, कारण कुणाला जास्त तेलाची भाजी आवडते, कोणी परतताना पुन्हा एकदा तेल टाकतं, त्यामुळे तुम्ही टाकू शकता, परंतु 2 चमचे तेल पुरेसं होतं. अशा प्रकारे मस्त आपली भाजी तयार झाली आहे. Thank you. काय मग आवडली ना भाजी? भाजी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.